मित्र हो, नमस्कार. मी वितेश खांडेकर, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा अध्यक्ष आहे. मागच्या बऱ्याच वर्षापासनं जुन्या पेन्शन संदर्भानं आंदोलन सुरू आहेत. काल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सभागृहामध्ये जी आपल्याला एन पी एस योजना लागू करण्यात आलेली आहे, या एन पी एस योजनेमध्ये काही सुधारणा केल्याचं वक्तव्य केलेलं आहे आणि या माध्यमातून आजच्या वर्तमानपत्र असतील, न्यूजपेपर असेल, वेगवेगळ्या टी व्ही चॅनलमध्ये सर्व असं सांगण्यात आलेलं आहे की कर्मचाऱ्यांची जी मागणी होती, जुन्या पेन्शनची मागणी, ती मागणी पूर्ण करण्यात आलेली आहे. जुनी पेन्शन योजना सरकारने लागू केलेली आहे. मित्र हो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांनी जे काल घोषणा केली, प्रथमतः त्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि नम्रतापूर्वक सांगतो की साहेब, महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना एन पी एसमध्ये सुधारणा नको आहेत. त्यांना जे ओ पी एस योजना आहे, जुनी पेन्शन योजना, तीच योजना हवी आहे. आणि त्यामुळे आपण जरी एन पी एसमध्ये सुधारणा करून सुबोध कुमार कमिटीचा अहवाल जरी स्वीकारला असला तरी महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना ही सुधारणा मान्य नाही. कर्मचाऱ्यांना ओ पी एस म्हणजे जुनीच पेन्शन योजना एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीमध्ये जे काही लाभ देण्यात आलेले आहेत कर्मचाऱ्यांना, त्या लाभ लाभ दिल्याशिवाय कर्मचाऱ्यांचं हे जे आंदोलन आहे जुन्या पेन्शनचं हे थांबणार नाही. काल आपण घोषणा केली आणि घोषणा करून सांगितलं की जेव्हा एखादा कर्मचारी सेवानिवृत्त होईल तेव्हा त्याच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम ही पेन्शनच्या स्वरूपात दिली जाईल, परंतु त्याच्यामध्ये जो कर्मचाऱ्यांचा एन पी एसमध्ये दहा टक्के वाटा आहे तो सुद्धा घेतला जाणार आहे. यापूर्वी जी पेन्शन योजना एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची होती त्या पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी कुठल्याही प्रकारचा आपल्या पगारातला कपात करावी लागत नव्हती. कपारा पगारातून कुठल्याही प्रकारचं वेतन कपात केलं जात नव्हतं. आणि आता या घडीला महाराष्ट्रातली जी एन पी एस योजना आहे त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचे दहा टक्के आणि शासनाचे चौदा टक्के अशी रक अशी एकंदरीत चोवीस टक्के रक्कम आपण एन पी एसमध्ये गुंतवतो. आपण जी योजना नवीन पेन्शन योजनेमध्ये जी सुधारणा केलेल्या आहात त्याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे की एन पी एसमधली जी रक्कम असेल म्हणजे कर्मचाऱ्यांची चौदा दहा टक्के आणि शासनाची चौदा टक्के ती सर्व रक्कम एन एस डी एलकडे गुंतवणूक झाल्याच्या नंतर जेव्हा आपण रिटायर होऊ तेव्हा ती रक्कम परत मिळेल आणि त्याच्यावर काही गरज पडत असेल तर आपण तिथं शासन वाटा टाकेल. आज मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये कपातीवर आधारित पेन्शन योजना स्वीकारण्यात आलेली आहे. कपातीवर आधारित पेन्शन योजना महाराष्ट्रामध्ये यशस्वीच होऊ शकत नाही. हे मागे सुद्धा आम्ही सुबोध कुमार साहेबांची जे बैठक कमिटीची जे बैठक होती त्या बैठकांमध्ये आम्ही सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये कपातीवर आधारित पेन्शन योजना लागू करणं म्हणजे हे पूर्णतः चुकीचं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा कर्मचाऱ्यांची मागच्या पंधरा वर्षापासून कपातच झाली नाही. मग कपातच त्यांची जर कपातच नसेल तर मग अशा कर्मचाऱ्यांना आपण पेन्शन कशी देणार आहोत? आज जे वृत्तपत्रामध्ये आम्ही वाचलं की जी रक्कम शिल्लक राहिलेली आहे ती एका वर्षामध्ये सर्व रक्कम शासनाकडे व्याजासह जमा करावी. कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की जर असं झालं तर जवळपास वर्षभरामध्ये एवढ्या पंधरा वर्षाची रक्कम तेही व्याजासह देणं कर्मचाऱ्यांना शक्य आहे का, याचा विचार सुद्धा ही योजना लागू करण्यापूर्वी शासनानं करणं गरजेचं होतं. आज जे जुनी पेन्शन योजना आहे त्याच्यामध्ये आपल्याकडनं जी दहा टक्के कपात आहे ती घेतली जात आहे आणि ते सगळी गोळाबेरीज करून आपल्याला पेन्शन दिली जात आहे. आता जे कर्मचारी लवकर सेवानिवृत्त झाले त्यांचं काय होणार आहे, हाही प्रश्न अनुत्तरित आहे. जे कर्मचारी सेवानिवृत्त होऊन गेलेले आहेत त्यांचं काय होणार आहे, हाही प्रश्न अनुत्तरित आहे. त्याचबरोबर मागच्या काळामध्ये जेव्हा आपण सेवानिवृत्त होण्याच्या पूर्वी वीस वर्षाच्या नंतर जर आपण नोकरीचा राजीनामा देत असू तर त्यावेळेस व्ही आर एस नावाची पद्धत होती आणि तेव्हा सुद्धा आपल्याला पेन्शन मिळायची. परंतु या नवीन पेन्शन जे सुधारणा केलेली आहे याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जर एखाद्या कर्मचाऱ्यांनी मध्येच नोकरी जर सोडली असेल तर त्याला एन पी एस प्रमाणेच पूर्ण लाभ दिले जाणार आहेत. म्हणजे बऱ्याचशा बाबी अजूनही या नवीन पेन्शन योजनेच्या सुधारामध्ये स्वीकारण्यात आलेल्या नाहीत. एन पी एसमध्ये जे होतं तेवढंच याच्यामध्ये फक्त सरकारने याच्यामध्ये पन्नास टक्के वेतन, आपलं जे पन्नास टक्के आपलं जेव्हा वेतन राहील निवृत्तीच्या नंतर, त्याच्या पन्नास टक्के पेन्शन देण्याचा फक्त निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जेवढे काही कमी पैसे होतील आपल्या पन्नास टक्के पेन्शन देण्यासाठी, तेवढे पैसे शासन टाकणार आहे. परंतु बाकीचे लाभ अजूनही त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही जुन्या पेन्शनचे लाभ मिळालेले नाही आहेत. एखादा कर्मचारी महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा जी एन पी एस योजना असेल किंवा डी सी पी एस योजना असेल, ही राबवताना खूप मोठ्या प्रमाणात चुका करण्यात आलेल्या आहेत. बऱ्याच कर्मचाऱ्यांचे अजूनही खाते नाही. मग अशा कर्मचाऱ्यांचे पण काय होईल भविष्यामध्ये, हा मोठा गंभीर प्रश्न आहे. मित्रो, तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये काल जी एन पी एसमध्ये सुधारणा करण्याची घोषणा जी करण्यात आलेली आहे, ती घोषणा तशी घोषणा एक दीड वर्षापूर्वी आंध्र प्रदेश सरकारने सुद्धा केलेली आहे. सगळं.